नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळाला याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती अमरावती, या ठिकाणी आवक आली 64 क्विंटलची, जात आहे लोकल. कमीत कमी दर भेटले 6500 रुपये, जास्तीत जास्त दर भेटले 7200 रुपये. त्यानंतर पुढची बाजार समिती आष्टी वर्धा, जात आहे 1A4 लांब स्टेपल, आवक आले 369 क्विंटलची, कमीत कमी दर भेटले 7025 रुपये, जास्तीत जास्त दर भेटले 7400 रुपये. त्यानंतरची पुढची बाजार समिती आहे मारेगाव, जात आहे HR मध्यम स्टेपल, आवक आली 328 क्विंटलची, कमीत कमी दर भेटले 6850 रुपये, जास्तीत जास्त दर भेटले 7250 रुपये. त्यानंतर पुढची बाजार समिती आहे पारशिवनी, जात आहे HR मध्यम स्टेपल, आवक आली 806 क्विंटलची, किमान दर भेटले 6900 रुपये, जास्तीत जास्त दर भेटले 7175 रुपये. त्यानंतर पुढची बाजार समिती आहे मानवत, जात आहे लोकल, आवक आली 2500 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, जास्तीत जास्त दर भेटले 7540 रुपये. त्यानंतर पुढची बाजार समिती आहे देऊळगाव राजा, जात आहे लोकल, आवक आली 680 क्विंटलची, कमीत कमी दर भेटले 6800 रुपये, जास्तीत जास्त दर भेटले 7200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वरोरा, जात आहे लोकल, आवक आली 745 क्विंटलची, कमीत कमी दर भेटले 5150 रुपये, जास्तीत जास्त दर भेटले 7250 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वरोरा खामडा, जात आहे लोकल, आवक आली 313 क्विंटलची, कमीत कमी दर भेटले 6100 रुपये, जास्तीत जास्त दर भेटले 7300 रुपये. त्यानंतरची बाजार समिती काटोल, जात आहे लोकल, आवक आली 16 क्विंटलची, किमान दर भेटले 6900 रुपये, जास्तीत जास्त दर भेटले 7000 रुपये. त्यानंतर पुढची बाजार समिती आहे हिंगणघाट, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आली 7500 क्विंटलची, किमान दर भेटले 6000 रुपये, जास्तीत जास्त दर भेटले 7450 75 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या बाजार समितीमध्ये आज कापसाला किती भाव मिळतो हे कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.